बातमी राजकीय वर्तुळातनं. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांना धमकीचे फोन येऊ लागले. सरपंच Santosh Deshmukh Hatya प्रकरणात आवाज उठवल्यामुळे दमानिया यांना धमकीचे फोन आलेत. dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून दमानियांना धमकीचे फोन आल्याचं दमानिया यांनी म्हटलंय.
आता आम्ही शिकलेले पोरं मान्य करतो, परंतु भगवान बाबा नंतर पाहिजे ते समाज प्रबोधन झालेलं नाही. बाबांनी शाळा काढल्या, वसतिगृह काढले.
झालेलं नाहीये, पण ते करायचं सोडून जर एक व्यक्ती लढत असेल त्यांना तुम्ही असा मानसिक छळ करण्याचा जर प्रयत्न करतात. तुम्हीच माझा नंबर टाकलाय ना त्या ह्याच्यावर, तुम्हीच टाकलाय की नाही?
मी ते सांगितलं त्यांना, ताईंना सभ्य भाषेत बोला म्हणून, की चुकीचं लिहू नका म्हणून.
हा, त्याच्या खाली काय लिहिलंय?
असं
त्याच्याच खाली काय लिहिलंय तुम्ही ते बघितलं का?
कोणतं काय लिहिलं त्याच्या खाली, त्याच्यामुळे मी कॉल करतोय की म्हटलं की ताई थांबवायला पाहिजे ते याच्या वारकरी.
हा, अगदी अगदी इथे बोलताना ताई म्हणता आणि तिथे फेसबुकवर टाकताना काय टाकलंय तुम्ही? म्हणून मी तुमचं नाव आता सेव्ह करताना ट्रू कॉलरवर टाकलं म्हणून मला नरेंद्र सांगळे दिसलं म्हणून तळपायाच्या मस्तकाला गेली की तुम्ही भाषा काय लिहिता?
नाही ताई, हे थांबलं पाहिजे ते हे ना.
इथे बोलताना इथे बोलताना तुम्ही मला ताई म्हणता आणि तिथे लिहिताना काय लिहिलंय, काय भाषा वापरली आहे तुम्ही? जरा डोकी ठिकाणावर आणा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.